तर हे तुम्हाला समोर दिसेल बोपेगाव, या निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे बोपेगाव आणि ही आहे शाळा.
दुर्गम म्हणण्यापेक्षा पण दुर्लक्षित म्हटलं तर जास्त सोयीस्कर होईल असं वाटतं मला, की ज्या ठिकाणी ही दुसरी संस्था आहे की जी या पाच वर्षामध्ये पोहोचली. याच्या आधी फक्त एकच संस्था पोहोचली होती आणि ही दुसरी संस्था आहे safar swarajyachi, की त्यांनी या मुलांचा विचार केला, त्यांच्या भविष्याचा विचार केला.
तर नमस्कार मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या दिवसातली तिसरी शाळा आहे जिथं आपण शालेय साहित्य किट वाटप करण्यासाठी आलो. तर आत्ता आपण आहे ते बोपे जे गाव आहे तिथली शाळा आहे. मागेच बोपे गाव सुरू होतं, म्हणजे शाळेपासूनच गाव सुरू होतं. तर हा पण रोड इथं थोडंफार फोर व्हीलर किंवा गाडी येऊ शकते, टू व्हीलर वगैरे. तर आम्ही फोर व्हीलरने इथपर्यंत आलो. मागाशी जसं वाघमाचीला रोड खराब होता त्यामुळं चालत जायला लागलं. तर इथं आपल्याला तसं काही गरज पडली नाही, त्यामुळं आपण गाडीत आलो आहे. तर इथं आठ मुलं आहेत आणि दोन अंगणवाडीचे, असे दहा किट आत्ता आपण वाटप करणार आणि रेनकोट आहेत सोबत आणलेले, तर ते रेनकोट पण आपण त्यांना देणार आहे. तर आत्ता माझ्यासोबत इथले शिक्षक आहेत, तर पहिल्या त्यांच्याकडं आता सूत्रसंचालन बाकीच्या गोष्टीसाठी मी.
नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोपे या ठिकाणी आज अतिशय अशा दुर्गम भागामध्ये safar swarajyachi या संस्थेमार्फत या ठिकाणी जे त्यांचे माणसं आलेले आहेत त्यांचं प्रथमतः मी शाळेच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुर्गम भाग म्हटलं की प्रत्येकाच्या अंगावर काटा येतो, की अशा ठिकाणी नोकरी करायला सुद्धा लोक नको म्हणतात, मात्र फिरायला सर्वांना आवडतं. एक दिवस म्हटलं ना सर्वांनाच आवडतं की मला अशा ठिकाणी जायला आवडेल, पण तिथं कायमचं जर राहायची वेळ आली तर मात्र नको वाटतं. आणि अशा ठिकाणी जर शाळा असेल तिथं लहान मुलं शिकतायत, लोक पण राहतात, पण अशा लोकांपर्यंत खरी मदत पोहोचते का याचा मात्र कुणी विचार करत नाही. सुगम ठिकाणी प्रत्येक संस्था जाते, अनेक लोक जातात, होतकरू मंडळी जाते आणि त्या ठिकाणी त्यांना मदत करतात. मात्र अतिशय दुर्गम भोर तालुक्यातील ही शाळा असून या ठिकाणी दुर्गम म्हणण्यापेक्षा पण दुर्लक्षित म्हटलं तर जास्त सोयीस्कर होईल असं वाटतं मला, की ज्या ठिकाणी ही दुसरी संस्था आहे की जी या पाच वर्षामध्ये पोहोचली. याच्या आधी फक्त एकच संस्था पोहोचली होती आणि ही दुसरी संस्था आहे safar swarajyachi, की त्यांनी या मुलांचा विचार केला, त्यांच्या भविष्याचा विचार केला आणि या ठिकाणी शाळेमध्ये येऊन प्रत्यक्ष त्यांनी आपल्या स्वतःच्या हाताने या ठिकाणी साहित्य वाटप करण्याचं त्यांचं ध्येय गाठलं आणि त्यांचं मी नक्कीच ग्रामस्थांच्या वतीने आणि शाळेच्या वतीने पुन्हा एकदा आभार मानतो की या चिमुकल्यांपर्यंत त्यांची मदत आज हक्काची पोचलेली आहे. आणि खरंच सर तुमचं कार्य अतिशय महान आहे आणि तुमचे विचारसुद्धा अतिशय महान आहे आणि एवढंच बोलतो. धन्यवाद.
आम्ही जसं दोन्ही शाळेत मी बोल म्हणलो की आम्ही एक दिवसासाठी आलो किंवा इथून पुढं कायमचं येत राहू, जिथं जिथं मदत लागेल वर्षभरात आम्ही देत राहू. पण सगळ्यात महत्त्वाचं काम आहे त्या तिन्ही शाळेमध्ये शिकवणारे तुम्ही शिक्षक लोक, ज्यांनी एवढ्या लहान मुलांचं ज्या दुर्लक्षित किंवा दुर् दुर्गम भागातल्या मुलांचं एक जबाबदारी घेतली शिक्षणाची. म्हणजे आम्ही लहानपणी ऐकायचो ना की पहिले गुरु कोण असतात आपले शिक्षक, तर त्या म्हणीचा खरा अर्थ आत्ता दुर्गम भागात तुमच्यासारखे शिक्षक बघितल्या वाटतं की अजून पण ह्या जगमगीच्या दुनियेमध्ये असे शिक्षक लोक अजून पण आहेत की जे खरंच ज्ञानाचा प्रसार करतायत. आपल्याकडे जे ज्ञान आले ते योग्य मुलांपर्यंत जिथं गरज आहे तिथं पोहोचवतात. हे बघून मला आज अभिमान वाटला. आम्ही जे कार्य करतोय त्याच्यासाठी एक स्फूर्ती भेटली तुमच्याकडे सगळ्यांकडे बघून. त्यामुळे हे नक्कीच काम वाढत जाणार आहे. अशाच दुर्गम भागातल्या अजून बऱ्याच शाळा आपण इथून पुढं पण करत राहणार आहे. आणि तुमच्या म्हणजे सगळ्या शिक्षकांचे मी मनापासून आभार मानतो. तुम्ही हे चॅलेंज स्वीकारले आणि निर्विघ्नपणे पार पाडता इतके दिवस झालं. कारण आम्ही एक दिवसात दुर्गम भाग हा बघितला पूर्ण पावसाचा किती पट्टा आहे आणि चार महिने पावसाच्या इथं काढणं म्हणजे अवघड आहे कुठल्याही माणसांसाठी. तर तुमच्या त्या जिद्दीला आमचा सलाम आहे, कारण खरंच तुमचं कार्य खूप मोठं आहे. म्हणजे आम्ही त्याच्यामुळं आता आमचे आता असं झालं की तुम्ही फक्त आम्हाला सांगा की सर हे लागतं आम्ही घेऊन येऊ, कारण आम्हाला आता इकडे यायची ओढ लागली. कारण हा जो भाग आहे आणि इथं जी मदत पोहोचते ती खरंच खऱ्या अर्थाने ज्या खरंच गरजवंत जी मुलं आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचते असं वाटतं आज. आणि ज्या लोकांनी आमच्यावर भरोसा टाकला आणि इथं आम्हाला यायची संधी दिली त्या सगळ्या जे काही लोकांनी आपल्याला मदत केली त्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि तुमची जी मदत आहे ती योग्य ठिकाणी आज पोहोचली याचं एक समाधान चेहऱ्यावरती सगळ्या टीमच्या आहे. आणि नक्कीच आता इथून पुढं पण तुम्ही अशीच आमच्यावरती जबाबदारी टाका. आपण वेगवेगळ्या शाळेमध्ये हे सगळं साहित्य किट असेल, वेगवेगळे गोष्टी असतील ते पुरवण्याचं काम करू. आणि ह्या लहान मुलांमध्ये तुम्ही जे जिद्द, प्रेरणा आणि हे भरलेले आहे शिक्षणाबद्दलची गोडी वगैरे हे हे कायम टिकवण्याचं काम तुम्ही नेहमीच करत राहणार आहे, याबद्दल काही शंका नाही. पण त्यात कुठंतरी आमचा हातभार लागतोय ह्यात आम्हाला जास्त आनंद आहे. त्याच्यामुळे इथून पुढं आम्ही त्यात कधीच खंड पडून देणार नाही. त्याच्यामुळे नेहमी वेळोवेळी येत राहू. तर जास्त वेळ घेणार नाही, आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करू, वाटप सुरू करूयात.
safar swarajyachi या संस्थेमार्फत शैक्षणिक साहित्य भेट म्हणून देण्यात येत आहे.
तर अशा पद्धतीने आपल्या तिन्ही शाळेमध्ये किट वाटप झालेलं आहे आणि सगळ्या सरांनी आपल्याला मदत केली. ह्या सरांनी बराच वेळ थांबावं लागलं मुलांना आणि सरांना, कारण वाघमाचीला जाऊन यायला वेळ गेला बराच. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंच किती अवघड परिस्थिती. तर सरांचं अं, दिलगिरी व्यक्त करतो की आम्हाला वेळ लागला त्यामुळं. तर इथून पुढं वेळेत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अं, संतोष सरांचं, ज्यांनी या तिन्ही शाळेंमध्ये आमच्यासोबत राहिले आणि कारण ह्या दुर्गम भागात एक वाटाडा लागतो आपल्याला आणि सरांनी ती भूमिका पार पाडली आमच्यासोबत, त्याबद्दल सरांचा मनापासून आभार. फक्त कुंबळे शाळेपुरतं मर्यादित न राहता त्यांनी सगळीकडे आम्हाला व्यवस्थित अं, जसं पोहोचता येईल अशा पद्धतीने आम्हाला वाटेवरून आणलं आणि त्यामुळे हे शक्य झालं. त्यामुळं सरांचं मानावं तेवढं क म्हणजे आभार कमीच आहे. आणि इथून पुढं आम्ही नेहमीच अं, सरांनी आताच शब्द दिला सरांना की ह्या तिन्ही शाळेचे काय लागेल तर आपण नेहमी पुरवत राहू आणि आम्हाला जास्तीत जास्त इकडे येण्याची संधी तुम्ही उपलब्ध करून द्यावी एवढीच इच्छा करतो. चला भेटू पुढच्या मोहिमेत.